नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा दहीवडा आज आपण बनवणार आहोत, तोही कापसापेक्षाही मऊ, अगदी स्पॉन्जी. यासाठी भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगितल्या आहेत. रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे हा चमचमीत असा दहीवडा घरच्या घरी झटपट तुम्ही बनवू शकता. त्याच वेळेला बाहेर खाल्ले जाणारे हे पदार्थ घरी तसेच्या तसे बनतील का असं आपल्याला नेहमी वाटतं, पण हे पदार्थ परफेक्ट होण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत ज्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी इथे पावशेर उडीद डाळ घेते. कपाने मोजून 1 कप म्हणजे 250 ग्रॅम आहे. चला, डाळ सगळ्यात आधी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे, ज्यामुळे डाळीवर असलेली जी काही धूळ असेल, पावडर असेल ती पूर्ण निघून जाईल आणि वडा आपला पांढरा शुभ्र होण्यासाठी मदतही होईल. चला, इथे मी डाळ स्वच्छ अशी 2 पाण्याने धुवून घेतली आहे. आता ही डाळ आपण 5 ते 6 तास भिजवून घेणार आहोत. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही 3 तास भिजवून घेतली तरीही चालेल. डाळ जेवढी छान भिजेल तेवढी ती वाटायला सोपी जाईल, तेवढी ती छान पेस्ट अशी होईल. चला, इथे मी 6 तास डाळ आपली छान भिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकताय डाळ छान डबल ते ट्रिपल झाली आहे. अगदी तोडली तरी पटकन अशी तुटतीये, इतपत आपली डाळ ही भिजली पाहिजे. चला, तर ही डाळ आपण वाटून घेणार आहोत. सगळ्यात आधी पाणी काढून घेऊयात डाळीतलं. डाळीतलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपण वाटून घेणार आहोत. आता डाळ वाटताना काही टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा. तर डाळ वाटताना सगळ्यात आधी तुमच्या भांड्यामध्ये जेवढी डाळ बसतीये तेवढीच डाळ घ्या, खूप जास्त डाळ घेऊ नका. हवं असेल तर एवढी डाळ तुम्ही 2 भांड्यामध्ये वाटली तरीही चालेल. आता भांड्यामध्ये डाळ घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 2 ते 3 आईस क्यूब. आता ह्या आईस क्यूब घालताना तुमच्या डाळीचं प्रमाणानुसार घाला. जर तुम्ही पावशेर डाळ एकाच वेळेस वाटणार असाल तर तुम्ही यामध्ये 4 आईस क्यूब घालू शकता. इथे मी साधारण 4 आईस क्यूब घालून घेतलेत, कारण मी सगळी डाळ एकाच वेळेस वाटतीये. माझं मिक्सरचं भांडं थोडंसं मोठं आहे, त्यामुळे याच्यामध्ये सहजपणे वाटलं जाणार आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्ध फुलपात्र फक्त पाणी घालायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही आहे, कारण बर्फाचं नंतर पाणी होणारच आहे आणि त्यामुळे मी फक्त अर्ध फुलपात्र पाणी घातले. आता आईस क्यूब घातल्यामुळे मिक्सरचं भांडं आपलं अजिबातही गरम होत नाही, त्यामुळे डाळ आपली अतिशय फाईन अशी वाटली जाते आणि ती हलकी फुलफुलीत व्हायला मदतही होते. तुम्ही बघू शकताय मिक्सरच्या भांड्यातून वाटतानाच डाळ आपली किती प्रमाणामध्ये फुगली आहे ती. त्यामुळे बर्फ आवर्जून घाला. बर्फ नसेल तर अगदी थंड फ्रीजमधलं पाणी असतं ते घातलं तरीही चालेल. आता डाळ आपली मी ताटामध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर इथे मी काळी मिरी साधारण 10 ते 12 काळी मिरी घेतलेत, ते आपण कुटून यामध्ये घालणार आहोत. काळी मिरीची टेस्ट या दहीवड्यांना खूप छान अशी चव देऊन जातात, त्यामुळे आवर्जून काळी मिरी पूड घाला. आता यामध्ये तुम्ही काही सीझनिंग केलं तरी चालेल किंवा नाही केलं, प्लेन मीठ घालून ठेवला तरीही चालेल, पण थोडीशी काळी मिरी आणि आलं घातल्यामुळे वड्याला टेस्ट छान येते. आता अगदी अर्धा ते 1 इंच मी आलं याच्यामध्ये किसून घालते. फ्रेश किसलेल्या आल्यामुळे उडीद वड्याला चवही छान येते. त्यानंतर चवीनुसार मीठ, साधारण मी इथे 1 चमचा मीठ घालते. मीठ आपण नंतर पाण्यामध्ये घालणार आहोत, जे की पाणी आपल्या उडीद वड्यांमध्ये जाणार आहे. चला, आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे आता हे फेटून घ्यायचं. यासाठी मी पीठ आपलं ताटामध्ये काढून घेतलं होतं. हे पीठ तुम्ही ताटामध्ये किंवा एका परातीमध्ये काढून घ्या आणि एकाच पद्धतीने हाताने फिरवून घ्या. एकदा सरळ आणि एकदा उलटं असं न फिरवता हात तुम्ही एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून छान 5 ते 7 मिनटं हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ छान फेटचाल तेवढं तुमच्या वडे हलके फुलफुलीत होणार आहेत. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये अशा पद्धतीने पिठाचा गोळा सोडायचा. गोळावरती तरंगला ह्याचा अर्थ पीठ आपलं परफेक्ट असं झालं आहे. अगदी हलका फुलफुलीत आपला वडा तयार होणार आहे हे आपल्याला अगोदरच समजतंय. आता वेळ आहे वडे आपले तळण्याची. तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल छान गरम करून घेतले. आता तेल हे खूप जास्त गरम करायचं नाही आहे. तेल कोमट असं झालं की यामध्ये वडे सोडायला सुरुवात करायची. तुम्ही बघू शकता वडे टाकल्यानंतर तेलाची कोणतीही हालचाल होत नाही आहे. सगळे वडे टाकून झाल्यानंतर अगदी हळूहळू त्याच्या बाजूनी फेस यायला सुरुवात झाली. याचा अर्थ तेल आपलं आत्ताशी तापायला सुरुवात झाली. ज्या वेळेला तुमचं तेल कमी गरम असतं त्याच वेळेला तेलामध्ये वडे सोडून घ्यायचेत, जेणेकरून वडे आपले आतपर्यंत छान शिजले जातील आणि वड्यांना जाळीही परफेक्ट अशी येईल. व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण टिप्स भेटणार आहेत परफेक्ट असे दहीवडे बनवण्याचे. छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची परफेक्ट अशी रेसिपी पहिल्याच प्रयत्नात तयार होते. चला आता हे वडे तळताना अजिबातही घाई करायची नाही आहे. पूर्ण वेळ आपण कमी गॅसवरच तळायचे आहेत. तळायला थोडासा वेळ लागतो पण काही हरकत नाही. जर तुम्हाला बेस्ट रेसिपी हवी असेल तर थोडा वेळ द्यायलाच हवा आहे. चला हे वडे तळायला मला कमीत कमी 8 मिनटं लागली आहेत. 8 मिनिटांमध्ये माझी पहिली बॅच परफेक्ट अशी तळून झाली आहे. एका बाजूने छान तळले गेले, त्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटी करायची आणि दोन्ही बाजूने तळून घ्यायचे. पहिली बाजू ज्या वेळेला तळत असतात त्यावेळेला वरची बाजू ओली असते, त्यामुळे त्याला लगे लगे चमच्याने अजिबातही ढवळायचं नाही आहे. तेल आपोआप त्याला सेट करतं. छान वडा सेट झाला की त्यानंतरच तो पलटी करायचा आहे आणि अशा पद्धतीने लाईट कलरवरच आपण काढून घ्यायचा आहे. जास्त सोनेरी करायची अजिबातही गरज नाही आहे, कारण 7 ते 8 मिनिटात वडे आपले छान आतपर्यंत तळले जातात. त्यामुळे सुंदर अशा मी पिवळसर रंगावरती वडे काढून घेतलेत. चला आता दुसरी ही बॅच मी अशीच पद्धतीने तळून घेते. आता तेल आपलं ह्या स्टेजला गरम आहे, त्यामुळे अगदी गॅस लो करायचा आणि पटपट असे वडे सोडून घ्यायचे. त्यानंतर मीडियम गॅसवरती वडे आपण तळून घ्यायचे, कारण वडे सोडल्यानंतर तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि आपले वडे व्यवस्थित शिजायलाही मदत होते. सोडा इनो काहीही न वापरता केलेले हे दही वडे मऊ लुसलुशीत तयार होतात. चला दुसरी बॅचही माझी इथं परफेक्ट अशी तयार झाली आहे. दुसऱ्या बॅचमध्ये मी वडे थोडे जास्त घातले होते. चला आता हे वडे देखील काढून घेऊयात. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असे आपले वडे तयार झालेत. अगदी गोल गुबगुबीत एखाद्या बॉलसारखे दिसत आहेत. चला आता पुढची स्टेप. सगळ्यात आधी कढईमध्ये किंवा एखाद्या मोठ्या पसरट भांड्यामध्ये गरम पाणी घ्या. खळखळत उकळलेलं गरम पाणी घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घाला. हिंग आवर्जून घाला, कारण हिंगाची चव आपल्या वड्यांना खूप छान येते. त्यानंतर 1 चमचा मीठ घातले. तुम्हाला मी सुरुवातीला पिठामध्ये मीठ घालताना सांगितलं होतं की आपण नंतर मीठ घालणार आहोत, ती या स्टेजला. त्यामुळे पिठामध्ये मीठ घालताना साधारण मी 1 चमचा घातलं होतं आणि आत्ता इथं 1 चमचा घातलं आहे. चला या गरम पाण्यामध्ये हिंग आणि मीठ छान मिक्स झालं की यामध्ये आपण आपले हे वडे घालून घेऊयात.
आणि आता हे वडे यामध्ये 3 ते 4 तास आपल्याला भिजवून घ्यायचे. मी चमच्याने थोडेसे मिक्स करून घेते आणि ताट ठेवून ह्याला मी 4 तासासाठी बाजूला ठेवते, कारण 4 तासामध्ये हे वडे छान फुलून दुप्पट होतात आणि पाणी छान ॲब्झॉर्ब करतात आणि आतून मऊही होतात. चला आता 4 तास झालेत. आता इथे मी घेतले खजूर आणि चिंचेची चटणी, त्याचबरोबर हिरवी चटणी. दोन्ही चटण्या मी घरी बनवल्या आहेत. लवकरच ह्या दोन्ही चटण्यांचा व्हिडिओ देखील पोस्ट करणार आहे. त्यानंतर मी इथे अर्धा किलो दही घेतले. आता हे दही छान रवीने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचे. अगदी स्मूथ असं होईपर्यंत फेटायचे. दही शक्यतो बाहेरचं विकतचं वापरा, जेणेकरून ते कमी आंबट असतं. दही वड्याला अगदी कमीत कमी आंबट दही वापरायचं आहे. चला हे मी अर्धा लिटर दही साधारण 10 ते 12 याच्यामध्ये दही वडे आरामात होतात. चला दही छान फेटून झालं आहे. वडे देखील तुम्ही बघू शकता किती छान असे फुललेत. आता सगळ्यात आधी आपण दह्याला सीझनिंग करून घेऊयात, ते म्हणजे चाट मसाला आणि पिठी साखरेने. पाव चमचा चाट मसाला आणि साधारण 3 ते 4 चमचे मी यामध्ये पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या दह्याच्या आंबटपणावर अवलंबून आहे किती घालायचं आहे ते. शक्यतो विकतचं दही असेल तर ते कमी आंबट असतं, मग साखर तुम्ही 3 ते 4 चमचे घातली तरी चालेल. साखर आवर्जून पिठी साखर घ्या, कारण ती दह्यामध्ये पूर्ण विरघळली पाहिजे, एकजीव झाली पाहिजे. चला साखर आणि चाट मसाला यामध्ये छान मिक्स झाला आहे. आता आपले वडे बघूयात. तुम्ही बघू शकता वडे किती छान फुललेत. आता हा वडा हातामध्ये घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने प्रेशर देत देत आपण यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. खूप पाणी काढून घ्यायची गरज नाही आहे. अगदी हलक्या हाताने 2 ते 3 वेळा प्रेस केला की त्यातलं पाणी निघून जातं आणि वड्याचा शेपही बदलत नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की पाण्यामध्ये टाकले की वडे पूर्ण विरघळून जातात, पण आपण सगळ्या ज्या स्टेप्स फॉलो केल्या, ज्या काही टिप्स सांगितल्या त्या पद्धतीने जर केलं तर तुमचा वडा तुम्ही बघू शकताय आहे असा शेवटपर्यंत राहतो. चला आता इथे मी साधारण 3 वडे दह्यामध्ये घालून घेतलेत. दह्यामध्ये हे वडे छान मिक्स करायचे आणि त्यानंतर आपण याला सर्विंग करायला घेणार आहोत. आता दह्यामध्ये एकाच वेळेस खूप वडे घालायचे नाही आहेत. ज्या वेळेला तुम्ही खायला घेणार आहात त्याच वेळेला दह्यामध्ये वडे घालायचे आहेत. तुम्ही अगोदर दही वडे सगळं तयार करून ठेवू शकता. ज्या वेळेला सर्विंग करायचे त्यावेळेला दह्यामध्ये वडे घाला. चला आता वडे ठेवून त्याच्यावरती छान दही घालून घेते आणि बाजूनेही थोडंसं दही मी पसरवून घेते. मी सर्विंग करून घेते तोपर्यंत व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच एक लाईक करा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा, कारण अशा छान छान रेसिपी भरपूर टिप्ससोबत मी नेहमीच तुम्हाला दाखवत असते. चला त्यानंतर मी घातले चिंच खजूरची चटणी, ही बऱ्यापैकी गोड आहे. त्यानंतर हिरवी चटणी, आता हिरवी चटणी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर थोडंसं मीठ, थोडंसं चाट मसाला आणि थोडंसं लाल मिरची पावडर वरून भुरभुरून घ्यायचे, ज्यामुळे चव आपल्या दह्यालाही छान येते. चला आता सगळ्या शेवटी मी याच्यावरती थोडीशी शेव घालणार आहे. शेव ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा असाच तुम्ही दहीवडा खाऊ शकता.
भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससोबत सांगितलेली ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा. एवढी छान होते की घरचे सगळे तुमचे फॅन होऊन जातील या रेसिपीसाठी तरी. आणि सगळ्या टिप्स अगदी व्यवस्थित फॉलो करा, ज्यामुळे पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परफेक्ट असे हे दहीवडे बनवू शकता. सगळ्यात महत्त्वाची टिप होती ती म्हणजे बर्फ घालूनच डाळ वाटायची आणि हाताने छान फेटून घ्यायच्या. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. आता मी हे दहीवडा तुम्हाला तोडून दाखवते, किती सॉफ्ट झाला आहे, अगदी सहज पद्धतीने तुटला गेला आहे. आतपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखा हा दहीवडा तयार होतो. एकदा घरी नक्की नक्की ट्राय करा. चला भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.